श्रोते हो नमस्कार. बालगंधर्व संगीत रसिक मंडळातर्फे नुकताच नटसम्राट बालगंधर्व स्मृतिदिन समारंभ संपन्न झाला. त्यानिमित्त दरवर्षीप्रमाणे संगीत क्षेत्रातील दिग्गज तसंच गुणवंत कलाकारांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. या गुणी गायक वादक कलाकारांची सुरेल मैफलही सादर झाली. माझी आई शांता माणगावकर हिला नाट्यसंगीताची खूप आवड. तरुण वयात ती स्वतःही छान गायची, मात्र तिची गानकला कुटुंबापुरतीच मर्यादित होती. वाढत्या वयामुळं ती अशा कार्यक्रमांना प्रत्यक्ष हजर राहून तो आनंद घेऊ शकत नव्हती. तिच्यासाठी मी काही गाणी रेकॉर्ड केली या कार्यक्रमादरम्यान, पण दुर्दैवानं ही गाणी ऐकण्यापूर्वीच तिचा वृद्धापकाळामुळं शांतपणे समाधानात मृत्यू झाला. तिच्या पुण्यस्मृतींना आदरपूर्वक श्रद्धांजली म्हणून आजचा हा व्हिडिओ मी तयार केला आहे. तिच्यासारख्याच नाट्यसंगीत रसिकांनाही तो नक्कीच आवडेल. यावर्षीपासून माझे पती चंद्रहास जप्तीवाले यांच्या स्मृतिप्रित्यर्थ रंगसेवा पुरस्कार द्यायला सुरुवात केली. यावर्षीचे हे दोन पुरस्कार चिपळूणचे श्री राजाराम शेंबेकर आणि सांगलीची सौ धनश्री गाडगीळ या गायक कलाकारांना तो देण्यात आला. त्यांच्या गानकलेचाही आनंद आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. बालगंधर्व संगीत रसिक मंडळाचे अध्यक्ष श्री सुरेश साखवळकर यांचे मनापासून आभार मानते आणि या व्हिडिओचा आनंद घेण्याची विनंती करते. नमस्कार.
आम्ही पहिल्यापासून या ग्रुपशी अटॅच आहे. विजयकांतांच्या ग्रुपमधून आहे. त्यांचा स्पॉन्सरशिप आहे, डोनेशन आहे, स्वतः इन्व्हॉल्व होऊन करतो. आम्ही प्रत्येक कार्यक्रमाला असतो साखवळकरांच्या.
पुन्हा मी पुन्हा मी पुन्हा मी पुन्हा मी पुन्हा.
मम आत्मा गमला, मम आत्मा गमला, मम आत्मा गमला. नकळत नवळत हृदय तळमळत, नकळत नवळत हृदय तळमळत, भेटाया भेला मम आत्मा गमला, मम आत्मा गमला. एकची वेळ जरी मज भेटला, एकची वेळ जरी मज भेटला, एकची वेळ जरी, एकची वेळ जरी.
नयनाला विषय तो झाला एकला. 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 नयना नयना ऐकला.
आ आ कोण तुझ समसांग मज गुरुराया, कोण तुझ समसांग मज गुरुराया, कोण तुझ समसांग मज गुरुराया, कैवारे सदया सदया रे कैवारे सदया सदया कैवारे सदया. कोण तुझ समसांग मज गुरुराया, कोण तुझ समसांग तुझ समसांग तुझ समसांग, कोण तुझ समसांग मज गुरुराया, कैवारे सदया सदया कैवारे सदया सदया कैवारे सदया.
रवे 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 चंद्र कसा आमर मिरवे तसे हा रवी.
सुर सुख कणी तू विमला, सुर सुख कणी तू विमला, सुर सुख करणी तू विमला, सुर सुख करणी तू विमला, सगुणा कवी बाला, सुर सुख करणी तू विमला, सुर सुख करणी तू विमला, सगुणा कवी बाला, सुर सुख करणी तू विमला, सुर सुख करणी तू विमला, सुर सुख करणी तू विमला, सुर सुख करणी.
चंद्रिका जणू, चंद्रिका जणू, चंद्रिका जणू, चंद्रिका जणू, केलिया हे कमलांगणी कुमुद बांधव श्यामला मेघा तस्कर मानोनी चंद्रिका जणू, चंद्रिका जणू, चंद्रिका जणू.
काय काय त्या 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 तिकीट मिळत त्यावेळी हे चुकायचं इकडे ते सेल.